हॅलो गाईज, तर हेल्दी खायचं ठरवलंय मी. त्याच्यासाठी जाता जाता मस्तपैकी फ्रुट्स घेऊन गेले होते आणि भाज्या पण माझ्याकडे नव्हत्या, मग त्या पण आणल्या भरपूर. फ्लॅटवरती येऊन पहिल्यांदा फ्रेश झाले आणि किचनमध्ये गेले तर भरपूर काम होतं, पण भूक पण लागली होती, त्यामुळे भात केला आणि सकाळीच मी घेवड्याची उसळ केली होती, त्यात पाणी टाकलं आणि त्याची आमटी बनवायला ठेवली. तोपर्यंत म्हटलं पटकन काम आवरून घ्यावीत आणि मी खूप आधी आणलेली कोथिंबीर ती मी आज नीट करून ठेवली आहे. मिरच्या वगैरे ठेवल्या, फ्रुट्स ठेवायला जागा बघत होते आणि तेव्हा मला हा नारळ सापडला आणि हा खूप जुना नारळ आहे. आता ह्याचं मी काय करणार आहे ते मला समजत नाहीये, बघू काहीतरी करता येईल त्याचं, पण मी तो तिथेच ठेवून दिलाय. हे अशा भाज्या आणल्या ना की ते नीट ठेवायचं आणि नीट करायचं हेच एक काम राहून जातं, पण हे सगळं करत करत मला भूक पण लागली, त्यामुळे मस्तपैकी आमटी भात खाल्लाय. भाज्यांमध्ये टाकायला लसूण खोबरं लागतं आणि हे दररोज उठून करायचं म्हणजे सकाळी एवढा टाइम पण नसतो, त्याच्यामुळे आत्ताच म्हणलं सगळं करून ठेवावं. लसूण सोलायला एक तर माझ्याकडे नखं पण नाही आहेत नीट, तरी पण मी कसं तरी सोललाय. झोपायच्या आधी जरा हळद दूध घेतलंय, पण मला हे अजिबात आवडत नाही. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.